आज निलंगा उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या समोर शेर-ए- हिंद शहीद टिपू सुलतान संघटना याच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आलं. त्यात आमच्या भावना आम्ही तीव्र पद्धतीने मांडल्या आणि काल परवा जम्मू काश्मीरमध्ये जे हल्ला झाला त्या हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि त्या अतिरेक्यावर कठोरावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी आमची मागणी आहे. आणि त्या हल्ल्यामध्ये जे 28 आमचे भारतीय नागरिक, आमचे बांधव जे शहीद झालेत त्यांच्या घरच्यांना आर्थिक निधी एक 25 लाख रुपयाची मदत केंद्र शासनातर्फे करण्यात यावी व त्यांच्या घरातील व्यक्तींना शासकीय सेवेत समावत करून घेण्यात यावं अशा या मागणीसाठी व सोबतच ज्या या सरकारनं जे काळा कायदा आणलेला आहे वक्फ संशोधन बिल ते तात्काळ रद्द करण्यात यावे या मागणीसाठी आज कार्यकर्त्यांनी आपले केस अर्पण करून मुंडन कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे, निषेध व्यक्त केलेला आहे आणि आमच्या मागण्या तिथपर्यंत पोहोचाव्यासाठी निवेदनही दिलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये या मागण्या मान्य नाही झालं तर यापेक्षा तीव्र आंदोलन शेर-ए- हिंद शहीद टिपू सुलतान संघटनेच्या मार्फत राज्यभर करण्यात येईल, याची गांभीर्याने दखल घ्यावी.
वक्फ संशोधन बिलचा हे पण तुम्ही त्याच्यात उल्लेख केलेला आहे, त्याबद्दल काय बोलता तुम्ही?
हो, केलेला. काय म्हणणार?
वक्फ संशोधन बिल जे तुम्ही उल्लेख केलेला आहे त्याबद्दल काय बोलता?
वक्फ संशोधन बिल म्हणजे थोडक्यात त्या लोकशाहीमध्ये जे आम्हाला अधिकार दिलेला आहे त्या मुस्लिम समाजातल्या व्यक्तीवर केलेला आहे, हल्ला आहे आणि शर्यतीमध्ये केलेली दखल अजिबात खपवून घेतली जाणार नाही, ते आम्हाला मान्य नाही, म्हणून ते शासनाने तात्काळ रद्द करण्यात यावं अशी आमची मागणी.